प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा. आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
रस्ता आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
आमच्या मागण्या मान्य न करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
प्रहार संघटनेचा.
विजय असो.
हा, चालू का? नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष, मंगळवेढा. या ठिकाणी प्रहार संघटनेच्या वतीने माननीय गट विकास अधिकाऱ्यांना अनेक वेळा आम्ही निवेदन दिलं, परंतु त्यामध्ये दोन मागण्या आमच्या पूर्ण झाल्यात, परंतु बाकीच्या मागण्या पूर्ण झाल्यामुळं या ठिकाणी आजपासून बेमुदत धरणे आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात करतोय. आज प्रामुख्याने आमच्या ज्या मागण्या आहेत की प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक मशीन सुरू झाली पाहिजे, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये CCTV camera आणि बायोमेट्रिक मशीन सुरू झाली पाहिजे, प्रत्येक गावामध्ये कृषी सेवा समिती स्थापना करून त्या गावातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडण्यासाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला पाहिजे. त्याचबरोबर नंदेश्वर येथील जी काही पीडित महिला आहे स्वाती गरंडे यांच्या घरासमोर जे काही रस्ता आहे तो रस्ता मोकळा न करून दिल्यामुळं या ठिकाणी सन 2021-22मध्ये जे काही घरकुल मंजूर झालं होतं ते घरकुल त्यांना बांधता आलेलं नाही. फक्त रस्त्याअभावी ते घरकुल त्या ठिकाणी अडखळीत पडलेलं आहे. आज 3 वर्षामध्ये ते बांधकाम अर्धवट असल्यामुळं जे बांधकाम केलेलं आहे ते सुद्धा बांधकाम आता पडण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु गट विकास अधिकारी याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. त्यामुळं आज स्वाती गरंडे स्वतः या ठिकाणी त्यांच्या शेळ्या आणि कोंबड्या या ठिकाणी घेऊन आलेत. त्यांचा संसार या ठिकाणी गट विकास अधिकारी कार्यालय यांच्या कार्यालय या ठिकाणी थाटणार आहेत. जर अधिकाऱ्यांनी रस्ता जर उपलब्ध नाही करून दिला तर उद्याचा प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साहेबांच्या केबिनमध्ये आम्ही साजरा करू आणि जोपर्यंत आम्हाला रस्ता मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा या ठिकाणी शब्द देतो. जय हिंद, जय प्रहार.